नमस्कार मंडळी, आज आपण barshi तील बारा शिवलिंग यात्रेची सुरुवात करत आहोत. पहिलं पवित्र स्थळ श्री भोगेश्वर मंदिर. या मंदिराचा इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे वर्ष जुना मानला जातो. कथेनुसार एक काळी या भागात मोठा दुष्काळ पडला असताना एका तपस्वी संताने येथे तपश्चर्या केली आणि भगवान शंकर प्रकट झाले. त्याच पवित्र स्थानी स्वयंभू भोगेश्वर शिवलिंगाची स्थापना झाली. भोगेश्वर म्हणजे भोग आणि मोक्ष दोन्ही प्रदान करणारा देव. इथे मनापासून प्रार्थना केल्यास घरातील अडचणी, मानसिक तणाव आणि आर्थिक संकट दूर होतात असा भाविकांचा विश्वास आहे. येथे दररोज सकाळी आणि संध्याकाळी मंगळ आरती होते. श्रावण महिना आणि महाशिवरात्री या दिवशी हजारो भाविकांची गर्दी होते. इथला रुद्राभिषेक आणि पंचामृत अभिषेक अत्यंत प्रसिद्ध आहे. श्री भोगेश्वर महादेवाच्या या पवित्र मंदिरातून ऊर्जा आणि शांततेची अनुभूती मिळते. हा होता barshi बारा शिवलिंग यात्रेचा पहिला भाग. पुढील भागात आपण जाणणार आहोत barshi तील पुढील शिवलिंग स्थळ.